नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हा नोहे काळ सर्प आहे, जिव्हा नोहे काळ सर्प आहे, जिव्हा नोहे काळ सर्प आहे. नाथबाबा म्हणतात, ज्या मुखामध्ये भगवंताचं नाम नाही, ज्या भगवंतामध्ये देवाचं नाव नाही, ते मुख नाही, ते जिव्हा नव्हे, ते काळ सर्प आहे. पहा बरं काय काय उपमा दिलेली आहे. म्हणून ज्यानं त्याचं ध्यानात धरा. ज्या कानाला गाणे ऐका वाटतात त्यांना विचार कराव, आपल्याला एवढं जन्म का नाही येतं? कारण हे कान कशासाठी दिलेले येतं? विठ्ठलाचे गुणगान गाण्यासाठी. आणि हे कान काय ऐकत येत? तुम दिल की धडकन में. हे कान तसे नाही ऐकायला पाहिजे महाराज. या कानाला पांडुरंगाचं भजन ऐकण्यासाठी कान दिले येत. हे जे डोळे आहेत ना, हे डोळे कोणावरती सुद्धा मोठमोठे करायला नाही दिले बरं. लोकाचं लेकरू आपल्या घरी आलं म्हणून असे टपरे टपरे डोळे नका कर जाऊ सासाबाई, नाही तर पुढच्या जन्मामध्ये देव डोळे देत नाही. कारण हे जे तोंड आहे, ह्या तोंडानं कोणाचं सुद्धा मन दुखवण्यासाठी हे तोंड दिलेलं नाही. नाही तर काही माणसाचा स्वभाव असतो बघा, कारण कधीच कोणाला चांगलं बोलायचं नाही, कधीच कोणाला चांगलं बोलायचं नाही. पण देवानं हा मानव देह बनवत असताना एवढा विचार करून बनवलेला आहे. कारण नरकरणी करे तो नरका नारायण होय. महाराज म्हणतात, जर माणसानं चांगलं कार्य केलं संतोष भाऊ, तर माणूस देव बनू शकतो, देव. हे जे तोंड आहे ना, हे तोंड एवढं चांगलं पाहिजे, एवढं चांगलं पाहिजे. मग महाराज ह्या तोंडानं बोलायचं कसं? मला काय विचारता? ज्ञानोबरायला विचारा ना, विचारा ज्ञानोबरायला. बघा ज्ञानेश्वरी, ज्ञानोबाराय सांगतील तुम्हाला. साच आणि मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. विचारा ज्ञानोबरायला. ज्ञानोबाराया अजून कोण सांगलो? विचारा नाथबाबाला. नाथबाबा सांगतील ना कसं बोलायचं. बोल काही आयशे बोले, जेने बोले विठ्ठल डोले.
नाही तर बोल काही ऐशे बोले जेने बोले गाव फुटे. गाव फुटून एकमेकाचे डोके पण फुटे. आणि ते डोक्यात नाही फुटे तर टकुरे बी फुटे. डोके टकुरे का वेगवेगळे आहेत का? एकच आहेत ना, नाही का? <laughs> कारण काही माणसं बोलताना असं बोलते तर की महाराज चालू चालू मध्ये होत्याचं नव्हतं होते. आता एखादी अशी चांगली बैठक बसलेली असावं, चांगली बैठक बसलेली असावं, त्या बैठकीमध्ये सगळं ठराव, मुलीला हुंडा किती द्यायचा, घरदार चांगले, सुपारी फुटायचा टाइम आला, सगळं झालं आणि एखादा येणार, हं झालं का, जमलं का? ते म्हणले हो जमलं. हुंडा किती द्यायचा आहे? झालं म्हणले आमचं ठरले. पण ऐका, मला असं वाटतंय तरी बी एकदा चांगली चौकशी करावं. ते म्हणले कशामुळं? पोरीचा मावस भाऊ दारू पितोय म्हणा. पोरीचा मावस भाऊ दारू पितोय. आता पोरीचा मावस भाऊ दारू पितोय म्हणल्याच्या नंतर इकडले लय निर्व्यसनी खानदानीतले हे म्हणले नग मग दारुड्याची पोरगी म्हणल्याच्या नंतर नग नग नग. आणि सोयरीक मोडली. आणि सोयरीक मोडल्याच्या नंतर ह्या बघता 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 हे पोरग लहान असतं, याचं वय फक्त बत्तीस वर्ष असतंय. आणि मग याला सोयरिकीची आहे ना, आता लहान वय बत्तीस वर्ष, सोयरिकीची आहे ना, तर हे परत त्याच्याकडे गेले. आणि परत त्याच्याकडे गेले, ते म्हणले ऐका ना, झालं गेलं जाऊ द्या. आणि परत आपण लग्न जमवून ते म्हणले नाही ना, तुम्हाला आमच्या खानदानीमध्ये सगळे दारुडे दिसले, तुम्ही आमच्या मावस भावाचा विचार केला, पण आम्हाला कालच कळाले तुमच्या सख्या तुल चुलत तात्याच्या चुलत जावाच्या पोरीच्या पोराचं पोरग, मावशीच्या लेकीच्या नाताचं पोरग खांडुळ खातंय म्हण, आम्हाला सोयरीकच करायचे नाही. अहो ते म्हणले लय लांबचं नाते, मग आमचा मावस भाऊ का लय घरातला होता का म्हणले, हा त्याची पुरी खानदान म्हणले बिगर माळ करीन, आमच्या पुऱ्या खानदानीमध्ये एवढ्या टप्पू टप्पू माळी तरी सुद्धा आमची सोयरीक मोडी. अहो ते म्हणले ते जे माणूस होता का ते आमच्या विरोधातला होता. म्हणले विरोधातला असू द्या नाही तर घरातला असू द्या, घरात येऊन तर बोलला ना. एवढं चांगलं जमलेलं सुद्धा माणसं थोड्या गोष्टीहून हे करतात. म्हणून बोलत असताना माणसानं विचार करून बोलावं. आपल्या बोलण्यातून कोणाचं चांगलं होत नसल तर माणसानं बोलू नये, पण आपल्या बोलण्यातून कोणाचं वाईट होत असेल आणि तिथं जर आपण बोललोत ना, आपलं देव कधीच चांगलं करणार नाही. हे गोष्ट मात्र कायम ध्यानात धरा. कारण बोलून कोणाचं वाटुळं करण्यापेक्षा न बोललेलं बरं, न बोललेलं बरं. कारण हे एका एका शब्दाची किंमत तुम्ही एखाद्या मुक्या माणसाला विचारा. आपण बोलत असताना एखाद्याचं हृदय दुखवतो आणि त्याला बोलत असताना कोणाचं तरी मन जिंकायचं असतंय, पण देवानं त्याला वाचा दिलेली नसती. कधीतरी त्याला जाऊन विचारा त्या बोलण्याच्या शब्दाचं एक ते एक दुःख काय आहे. अहो एखाद्याला चांगलं बोलायचंय तुम्हाला, पण तुम्हाला शब्द सुचत नाहीत, नाही त्या शब्द बोलून त्या दुसऱ्याचं मन दुखवतात. आणि शेजारी असणारा मुका त्याला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचं बोलणं समजत नाही म्हणून त्याला दूर ढकलतात. मग कधीतरी विचार करत जा, अरे बाबा त्याला चांगलं बोलायचंय पण देवानं त्याला वाचा दिली नाही आणि आपल्याला देवाने एवढी सुंदर वाचा दिली तर आपण चांगलं बोलत नाहीत. कारण काय काय माणसाला सवय असते, घरी जेवायला बोलवणार आणि घरी जेवायला बोलवल्याच्या नंतर महाराज लोक जेवायला बसले की म्हणणार घ्या घ्या खा, हेच भेटते का रोज, खा खा खा, ए वाढ त्याला वाढ, भिकारी असती ते वाढ. बापा घरी हेच खातात का? नाही, कडबा कुठे खात होत घरी, काय खात होत मग आम्ही? कारण काय बोलते, खाऊ तर घालायचंय, जीव तर लावायचाय, पण असं का? मग बोलायचं तर चांगलं बोलावं माणसानं.